जालन्याच्या घाणेवाडी येथे सत्तर एकर जागेवर होणार पंच्याण्णव कोटी रुपयांच्या किमतीचा सौर ऊर्जा प्रकल्प. सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पन्नास टक्के पूर्ण करण्यात येईल, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. जालन्याच्या घाणेवाडी येथे सत्तर एकर जागेवर पंच्याण्णव कोटी रुपये किमतीचा सौर ऊर्जा प्रकल्प तयार करण्यात येणार आहे. पंधरा मेगावॅट क्षमतेचा हा सौर ऊर्जेचा प्रकल्प असून या प्रकल्पाचे काम एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पन्नास टक्के पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. जालना महानगरपालिकेला दर महिन्याला पाणी पुरवठा करण्यासाठी साडेचार ते पाच कोटी रुपये वीज बिलावर खर्च करावे लागतात. दरम्यान घाणेवाडी येथे सौर ऊर्जा प्रकल्प झाल्यानंतर जालना महानगरपालिकेला दरमहा चार कोटी रुपयांचा फायदा होईल आणि हा पैसा जालन्याच्या विकासासाठी वापरला जाईल, अशी माहिती शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली.
आपलं शहर अंदाजे पाच लाख वस्तीचं शहर आहे आणि आपल्या शहराला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी चोपन्न ते अठ्ठावन्न दश लक्ष मीटर पाण्याची गरज आहे आणि ही गरज आपण आजपर्यंत पूर्ण करू शकलो नाही. निवडणुकीच्या काळामध्ये मी जनतेला शब्द दिला होता की या संदर्भाने मी काम करेन, लोकांना रोज पाणी मिळेल, किमान एक दिवसाआड तरी पाणी मिळेल, अशा प्रकारची तजवीज किंवा या कामासाठी मी प्रयत्नशील राहील. आपल्याकडे दोन सोर्स आहेत पाण्याचे, एक घाणेवाडी आणि एक जायकवाडी. घाणेवाडीमधून आपल्याला पाणी पाच ते सात दशलक्ष मीटर मिळतं आणि उर्वरित पन्नास टी एम सी पाणी आपल्या दशलक्ष मीटर पाणी आपल्याला जायकवाडीमधून या ठिकाणी आणावं लागतं. आज रोजी जायकवाडीमधून आपल्याला अठरा दशलक्ष मीटर व घाणेवाडीमधून पाच दशलक्ष मीटर असं तेवीस दशलक्ष मीटर पाणी आपल्याला या ठिकाणी आज मिळतं. सहा दिवस ते आठ दिवस अशा प्रकारचे दिवस पाणी द्यायला आठ दिवस कधी दहा दिवस लागतात. जे पाणी आपण अठरा दशलक्ष मीटर पाणी जायकवाडीहून आपण उचलतो, या पाण्यासाठी आपल्याला महिन्याला वीज बिल एक कोटी रुपयापर्यंत भरावं लागतं. महिन्याला नव्वद लाख ते एक कोटी भरावं लागतं. आणि दररोज पाणी देण्यासाठी आपल्याला हेच बिल महिन्याला अडीच ते तीन कोटी रुपये पन्नास दशलक्ष मीटर पाणी उचलण्यासाठी तीन कोटी रुपये हा वीज बिल महिन्याला भरावा लागेल. याचबरोबर आपला एस टी पी प्लॅन सुरू होतोय एप्रिलमध्ये, एप्रिल नंतर तोही पन्नास दस दशलक्ष मीटर क्षमतेचा आहे. त्यासाठी सुद्धा तो पूर्ण क्षमतेने सुरू झाला तर त्यासाठी सुद्धा एक कोटी रुपये महिन्याला वीज बिल येणार आहे. या व्यतिरिक्त शहराचे विद्युत पोल आहेत, यांच्यावर हे दिवे लावण्यासाठी पंधरा लाख रुपये वीज बिल आपल्याला भरावं लागतं. एकूण सर्व गोष्टी जर बघितल्या तर महानगरपालिकेला साडेचार कोटी ते पाच कोटी रुपये वीज बिलावरती दर महिन्याला लागणार आहेत. एकंदर वर्षाला पंचेचाळीस ते पन्नास कोटी रुपये महानगरपालिकेला बिलावरती खर्च करावे लागतील. मग याच्या खोलामध्ये आम्ही गेलो. पन्नास कोटी रुपये जर आपण फक्त बिलावर खर्च केले तर विकास कामासाठी आपल्या हातामध्ये काहीही वाचत नाही, काहीही वाचणार नाही. मी पहिल्यापासून या संदर्भाने विचार करतो. राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कानावरती हा विषय मी सातत्याने घालत आलेलो आहे आणि तेव्हापासून प्रयत्नशील होतो की हे या वीज बिला संदर्भामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काहीतरी विचार केला.